सध्या मुंबई, पुणे यासारख्या मोठ्या शहरात घर घेणं म्हणजे मध्यमवर्गीय लोकांसाठी खूप अवघड झालंय, कारण घराचे भाव व बँकांमधून मिळणाऱ्या कर्जावरील व्याजदर इतके वाढलेत की सामान्य माणसाला घर घेणं अशक्य झाले. पण जर हेच मी तुम्हाला सांगितलं की गृहकर्ज कमी होणार आहे तर तर मग ही व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. जर पूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, तुम्ही जर गृहकर्ज घेण्याचा विचार करत असाल किंवा आधीच कर्ज घेतलं असेल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. आरबीआय कडून मोठा निर्णय अपेक्षित आहे, ज्यामुळे कदाचित तुमचे गृहकर्ज स्वस्त होऊ शकते आणि यामुळे तुमच्या ई एम आय वर सुद्धा परिणाम होऊ शकतो. कसं काय सांगतो. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे आरबीआय दर तीन महिन्यांनी चलनविषयक धोरण समिती म्हणजे एमपीसी मॉनिटरी पॉलिसी कमिटीची बैठक घेत असते, जिथे रेपो दर ठरवला जातो. रेपो दर म्हणजे काय, तर आरबीआय कडून बँका ज्या दराने कर्ज घेतात त्याला रेपो दर म्हणतात. हा दर कमी झाला तर बँका ग्राहकांना स्वस्त कर्ज देऊ शकतात. सध्याचा रेपो दर किती आहे, तर दोन हजार चोवीसच्या अखेरीस सहा पॉईंट पन्नास टक्के होता आणि आता तो कमी होण्याची शक्यता आहे. महागाई नियंत्रणात ठेवण्यासाठी दोन हजार तेवीस मध्ये रेपो दर वाढवण्यात आला होता. दोन हजार पंचवीस मध्ये महागाईचा दर नियंत्रणात असल्यामुळे आरबीआय रेपो दर आता सहा पॉईंट पन्नास टक्क्यावरून सहा पॉईंट पंचवीस टक्के किंवा सहा टक्के पर्यंत खाली आणू शकते. जर आरबीआयने रेपो दर कमी केला तर बँका गृहकर्जाचे व्याज दर कमी करू शकतात. याचा काय परिणाम होणार, तर नवीन कर्ज घेणाऱ्यांसाठी कमी ई एम आय लागू शकतो, म्हणजे त्यांची एकूण परतफेड कमी होणार. दुसरं म्हणजे सध्याचे गृहकर्ज असलेल्या लोकांसाठी फायदा होऊ शकतो, जर ते फ्लोटिंग व्याजदर असेल तर. आता फ्लोटिंग व्याजदर म्हणजे काय, तर असं व्याजदर जे बाजारातील बदलांनुसार वर खाली होत राहतं. हा दर एखाद्या बेंचमार्क किंवा इंडेक्सशी जोडलेला असतो, जसे की आरबीआयचा रेपो रेट. जेव्हा बेंचमार्क बदलतो तेव्हा फ्लोटिंग व्याजदर देखील बदलतो. उदाहरणार्थ होम लोन किंवा पर्सनल लोनसाठी फ्लोटिंग व्याजदर असू शकतो, जेथे व्याजदर बाजारातील परिस्थितीनुसार वाढत किंवा कमी होत राहतात. हे बदलते दर असल्याने कर्जाची मासिक हप्ते देखील बदलू शकतात. पुढे फिक्स रेट कर्ज असलेल्या ग्राहकांना यावर कोणताही फरक पडणार नाही. आता यात कुठं फायदा आहे आपण उदाहरणासकट जाणून घेऊया. जर एखाद्याने तीस लाख कर्ज वीस वर्षांसाठी घेतलं असेल आणि व्याजदर आठ पॉईंट पाच टक्के असेल तर त्याचा ई एम आय सव्वीस हजार पस्तीस रुपये होतो. पण जर व्याजदर सात पॉईंट पाच टक्के झाला तर ई एम आय चोवीस हजार एकशे अडुसष्ट होतात, म्हणजे महिन्याला एक हजार आठशे सदुसष्ट ची बचत होते आणि वीस वर्षात एकूण चार लाख अठ्ठेचाळीस हजार कमी भरावे लागतात. जर आपण यावर अंदाज काढला तर आरबीआयला महागाई नियंत्रणात ठेवायची आहे, त्यामुळे मोठ्या कपातीची शक्यता कमी आहे. मात्र अर्थव्यवस्था वाढीस मदत करण्यासाठी झिरो पॉईंट पंचवीस टक्के किंवा झिरो पॉईंट पन्नास टक्के कपात शक्य होईल. त्यामुळे गृहकर्जाचे व्याजदर दोन हजार पंचवीस मध्ये काही प्रमाणात कमी होऊ शकतात, पण मोठ्या कपातीची अपेक्षा करू नका. जर तुम्ही नवीन गृहकर्ज घेण्याचा विचार करत असाल तर पुढील काही महिन्यात निर्णय घेतला तर कदाचित फायदा होऊ शकतो. आता आरबीआय यावर काय निर्णय घेते हे आपल्याला कळेलच. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.